ह्याचा अर्थ मी काय समजायचं?
असू दे.
नाही, फक्त सांगा काय समजायचं. तुम्ही मला म्हणता ना मी बोलते, तुमच्या चुकीमुळे मी बोलते. तुम्ही मला काय म्हणलेलं, मी तुझं ऐकतो, तुला जे आवडत नाही मी करत नाही, मग हे का करता? दोन वेळा टाकला, पहिल्यांदा टाकला गबसले, पण दुसऱ्यांदा पण तुम्ही तीच चूक करावी. किती चुका पदरात घ्याव्या मी तुमच्या?
जेवढ्या बसतात तेवढ्या घ्यायच्या. पदर मोठा आहे तुझा.
माझा पदर आहे ना आता पूर्ण भरलाय.
अय बाई, दे सगळं सोडून आता चल, तुला उद्याला फिरवाय नेतो.
नाही नाही सोडून देणार. का सोडून देऊ?
का
ते जिकडून चालू केलं ना तिकडे साईडला असं फिरव बंद होतं.
का सोडून द्यायचं म्हणजे? मी नाही, मी कुठं म्हणतो मला सोडून दे.
तुम्ही एखादा कागद चुरगळा कोरा कट्ट आणि परत त्याला हाय असं करायचं, बघा होतंय का बघा ते फक्त.
हा हा, होतंय की हे होतंय, होतंय.
नाही होत, होत नाही. तसं माझं मन आहे.
कसलं काय काय म्हणा तुझं? हा आता झालं बघ, लगे आली खायला. काय झालं मनाला तुझ्या? हा काय झालं मनाला?
ग बसावं, जावं, बोलू नका. पहिल्यांदा बोलायचं आणि परत काय म्हणायचं, सगळा विषय सोडून दे.
हो ग माझी बाय, हो माझी बाय, लाडाची बायको आहे की माझी.
तुम्ही काय नाही, तुम्ही गोड बोलता, सगळं सॉर्ट आउट करायचं म्हणता आणि जी म्हणजे की सगळं जाऊ दे, भांडण मिटवूया, आणि परत तीच चूक करता.
सॉर्ट आउट म्हणजे काय ग? <laughs> हा
जी मला आवडत नाही तीच करता तुम्ही.
हा, मग ते आता झालं की बोर व्हायला लागलं ते ऐकून ऐकून.
काय झालं? बोर व्हायला लागलं नाही.
हा
तुम्ही तीच चुका करता हो आणि परत माझ्यापाशी म्हणता की सॉरी, जाऊ दे, चुकलं. पण माझ्या मनाला काय वाटतं ह्याचा विचार करता का?
नाही काय वाटत, माझी बायको आहे तू, काहीच वाटणार नाही तुला.
काहीच नाही वाटणार हो.
हा माझी लाडाची बायको आहे ना, लाडाची बायको.
खरं
तर मित्रांनो, माझी बायको लगी इमोशनल होती, मी काही रडवलं नाही काय नाही. फक्त काय काय गोष्टी असते त्या, ते काय असते ते बघ, कुठले बी बायको असते त्या नाराज होतच असती.
नाराज होती, पण नवरा ती गोष्ट करायची सोडत नाही, करायची तीच करणार.
चावील बरं का आता घालायला लय जोरात चावील, मी खरंच चावील.
मग मी लय जोरात चिमटा घेईल
तुला बघायचंय का? बघायचंय तुला? चावू का? चावून दाखवू का तुला?
सारखा चावणार, मी लय जोरात चावणार.
मी चावली म्हणजे झॉम्बी उचल, झॉम्बी. नाकातनं शिंबुडे यायला लागला, शिंबूड पुस, शेंबडे शेंबडे.
येऊ द्या, काय नसतं हो, कुणासाठी किती पण करा, किती पण बदला.
ए रडू नको, आपल्याला उद्या जायचंय. कुठे जायचं उद्या? मित्रांनो, मी एक ठिकाणी चाललोय, त्या गावाचं नाव आहे तिरुपती बालाजी. आणि कशासाठी चाललोय माहिती आहे मित्रांनो? आम्ही चाललोय फोर व्हीलर मध्ये ना, फोर व्हीलर मध्ये प्रवास असणार आहे. आणि मी तिथं करणार आहे सगळं हातानं स्वयंपाक, रस्त्यावर बसून आहे ना का.
तुम्हीच करणार आहे, मी करणारच नाही. मी का करू? घरी करतीच की.
आणि हा मी भूताचा Video पण काय चालू केलं, त्या चॅनलचं नाव बी सांग रडत रडत
हा तर मित्रांनो, आम्ही नवीन चॅनल ओपन केलाय भानवसे फॅमिली म्हणून. त्याच्यावर भूताचे Video असतात आणि छान असतात, comedy असतात, भिण्यासारखे नसते, तुमच्या मुलांना छोट्या छोट्या बघण्यासारखे आहेत. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, Video लाईक शेअर करा आणि आवडल्यास अजून तुमच्या छोट्या छोट्या <laughs> मित्रांना शेअर करा.
मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, आम्ही चाललोय उद्याला मी माझं नवस फेडायला. ए
नवस माझा नवरा 9 वर्षाने फेडायला चालला.
किती लेकरं झाल्यावर? 3 लेकरं झाल्यावर नवस फेडायला चाललोय. तर काय विषय नाही मित्रांनो, मी नवस काय केलं सांग पूजा, तुझ्या तोंडानच सांग काय नवस केलं तुम्ही?
ही ना ह्या माणसाच्या गळ्यात पडावं म्हणून.
ती पडलाय की. आणि कशावर चाललेलो मी?
गुडघ्यावर.
कोणाच्या?
तुमच्या.
बंद करू हा मोटर?
करा.
हा.
करा.
ही भरायचं आहे ना?
एवढ्या ह्याच्यात भरायचं.
नवस फेडून मी तू बाई लय नवस फेडल्याशिवाय मला पण करमणार नाही, आहे का नाही? नवस तर मित्रांनो फेडावाच लागेल. एवढ्या आवऱ्याच नवस केलता. नवस करताना जरा माझ्याकडनं चुकलेलंच, जरा थोडी अक्कल पण दे, अक्कल पण द्यायला लावा पाहिजे होती.
देवाला अक्कल वाटत ना तुमच्या मागं होतो ना, त्यामुळे अक्कल जरा कमी भेटली मला.
हा, त्यामुळे मी का पाटलो ग.
आणि तुम्हाला वाटतं ना, तुम्ही कुठे गेलता नवस?
हा, तुला लाईन मारण्यात व्यस्त होतो मी.
असं आहे का?
तुझं मग काय.
जावा, बंद करा, जावा.
कुणाला?
मोटर बंद करा, जावा.
हा हा, मोटर होय. करतो बाय बंद. माझं आयुष्य तुझं ऐकण्यातच चाललंय. करतो. हाय का? आता आवाज दिल्यावर का बंद करू? आता बंद करायला सांगितलंय ना?
आजीचा डबा भरायचा.
भरलाय मग.
जावा, बंद करा मग.
नाही करणार मी तर थांबणार, करणारच नाही मी आता तर.
हो, करा बाय.
नाही करत. काय करणार आहे?
पाणी बचाओ, देश बचाओ.
कुणाचं?
पाणी वाचवावं लागतं बाहेर.
तर मित्रांनो, त्याला पाणी वाचवायला लागतंय, उन्हाळा लय जायचं. तर आमचं लाईटीचं बटन बाबा काही इथंही, लाईटीचं बटन बंद केलं, पिन काढली. तर उद्याच्याला आम्ही खूप सारा एन्जॉय पण करणार आहे. आणि मित्रांनो, ये की पूजा 2 मिनिटं.
आले पाईप गोळा.
ये 2 मिनिटं ये.
अहो, कोणतं पडत?
अगं नाही परत पडलं तर पडलं, सांडू ती एक.
हा, सांगू दे, लहान लेकरच पडत.
कसे भरते. आणि आमच्या घरापरचा समोर परिसर, बुलेट आपली पार्किंगला लावलेली आहे, स्प्लेंडर बाहेर आहे आणि पूजा येत आहे. पूजा, उद्याचं नियोजन काय काय मला सांग. काय काय घ्यायचं उद्यासाठी?
उद्यासाठी काय आता साड्या वगैरे घ्यायच्यात एक 4-5 नाही 3 घ्यायच्यात व्हिडिओसाठी, भूताच्या Video साठी.
कशाला? ए
भूताचा Video आम्ही जाताना कंटेंट काढून ठेवले 3.
आजच्या व्हिडिओमध्ये तुला भूत करावं म्हणतोय मी.
असतानाच मी भूत आहे, मला असंच बघून केस जरी पुढे घेतले तरी
चुडियल आहे, चुडियल. तो फक्त माझ्यासाठी चुडियल आहे.
आणि बाकीच्यांसाठी.
चांगली आहे तू.
होय.
I love you नाही म्हणणार?
I love you too.
हा, गुड गर्ल.
Good girl नाही, बॅड गर्ल झाली आता माणसा.
अग तर मित्रांनो बघा, आता एक तुम्हाला खरं सत्य सांगतो मित्रांनो. काय खरं सांगू, इकडं अलीकडे माझ्याकडे. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचंय बरं का. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचंय बरं का.
सांग चालतं आता.
तेच बघत तू कधी बोलतीय, सांगतो की. तर माझं
तुम्हाला सांगू का, जी मला आवडत नाही ना, नाही आवडत, एकदा सांगते. तुम्ही माझं ऐकणार म्हणलेला नाही, तुम्ही तीच परत आणता आणि मी बोलायला लागले का म्हणता की तुला असं
मग काय बरं त्या गोष्टीसाठी ना आता इथनं पुढे नाही पडणार. बस बस,
पडणार नाही. तुम्ही मला आवडत नाही म्हणल्यावरती Video डिलीट केला असता. मी परमिशन नाही, देव शांत होत.
शांत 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 व्हा देवा, शांत व्हा देवा, देवा देवा शांत व्हा, देवा शांत व्हा. देवाला आमचे शांत करावं लागतंय. देवा शांत व्हा, रडू नका बस.
पूजा, तू विश्वास आहे म्हणते, परत ना असं करते काय?
विश्वास नाही.
काय अगं पूजा, हा आपलं हे असं एवढंच ना, एवढंच आहे का आपलं?
मी तुम्हाला काय सांगितलेलं?
हा, रडणं संशय, रडणं संशय, रडणं संशय.
एवढंच नाही, 2 मिनिटं 2 मिनिटं ऐकता का माझं?
हा
मी तुम्हाला काय सांगितलं, मला ती सीन आवडला नाही. मुद्दाम तुम्ही 2 वेळा तीच सीन Video मध्ये टाकला, मग ह्याचा अर्थ मी काय समजायचं?
असू दे,
नाही, फक्त सांगा काय समजायचं. तुम्ही मला म्हणता ना मी बोलते, तुमच्या चुकीमुळे मी बोलते. तुम्ही मला काय म्हणलेलं, मी तुझं ऐकतो, तुला जे आवडत नाही मी करत नाही, मग हे का करता? 2 वेळा टाकला, पहिल्यांदा टाकला गबसले, पण दुसऱ्यांदा पण तुम्ही तीच चूक करावी. किती चुका पदरात घ्याव्या मी तुमच्या?
जेवढ्या बसतात तेवढ्या घ्यायच्या. पदर मोठा आहे तुझा,
माझा पदर आहे ना आता पूर्ण भरलाय.
भरून आपण काय करू माहिती आहे, त्याला फ्रीज मध्ये ठेवू, बाकीचे राहील. काय पण उगा बोलती अगं, पदर भरणार हे काय? हा,
चुका तुमच्या ओटीत घेऊन घेऊन लग्न झाल्यापासून तू असू दे ती, पण मला बोलू द्या आता.
ती दोघं कोण आहे ती कोपऱ्यात आहे ती? हा बोल.
लग्न झाल्यापासून सगळ्या तुमच्या चुका माफ करत आली मी.
हम्म
आले का नाही? एका शब्दानं बोलले तुमला?
हम्म नाही
मग आता माझं पण असं वाटतं ना की माझ्या नवऱ्यानं ऐकावं.
ऐकत नाही.
ऐकता पण परत तुम्ही तीच चूक करता.
मी किती पूजा तुमच्यासाठी करतोय का?
तुम्ही ह्याच्या जागी दुसरं काय तर सोडलं असतं ना.
नाही नाही, तुमच्यासाठी मी किती करतोय काय काय माहित आहे ना तुम्हाला? हा,
माझ्यासाठी करता पण माझ्या मनाला आवडत नाही. मग केलं आपल्या बायकोला त्रास होतो म्हणल्यावर करून काय उपयोग आहे? तुम्हाला माहिती का तुम्ही गावात गेल्यावर मला किती वाईट वाटलं, मग किती उशीर रडले.
मग मी काय केलं एवढं तुला? हा, मी काय मारलं का हाणलं का काय बोललो?
अहो
हा, बोललो पण नाही ना काय.
मारण्यापेक्षा आहे ना तुम्ही जी वागता जी बोलता,
आता वागण्यावर आला, आधी म्हणत होती मारण्यापेक्षा बोललेलं वर असतात ना ते बुजत नाही तर, आणि आता म्हणायला वागलेला काच करते तू पूजा.
मग मारलेलं नाही पटलं मला ती. तुम्ही मला काय म्हणलं होता त्या दिवशी, तुझ्या शपथ मी परत आज करणार नाही.
हा
मग ही शपथ काय केली, गेली वाया. मग खात जाऊ ना, तुमच्या शब्द लक्षात राहत नाहीत ना, तुमचं काय बोललेलं लक्षात राहत नाहीत ना, तुम्हाला जी करायचं असतं ती करता ना. मग मला म्हणत जाऊ नका मी असं करत नाही, म्हणजे मी ती आशा करून बसणार नाही ना की आपला नवरा आपल्याला बोललाय की आपण असं करत नाही, आणि परत तो तूच चुका करतो म्हणजे ह्याचं काय
बर बाळा, सॉरी सॉरी. अरे बाबा सॉरी, मग बस का, I love you. हा हस बरं आता, हस. मला तू हसलेलं बघायचं, रडायचं बंद कर. जाऊ दे, झालेलं झालं, आता इथनं पुढं करत नाही बस.
नाही झालेलं.
हो गो बाई, मग काय करायचं, मला मारायचं तुला?
तर माझ्या समोर करता डिलीट ती, करता डिलीट करता करता खरं खरं करणार का?
बर करतो. हा किती असतं अगं पूजा?
ह्या जागी तुम्ही दुसरा सोडला असता ना तरी मला काय वाटलं नसतं.
बर असू दे, एवढा बार आता नाही करत का, बस इथनं पुढं नाही टाकत, बस विषय संपला.
तुम्ही ती सीन सोडून दुसरा कुठला जरी टाकला असता ना मी तुम्हाला एका शब्दाने बोलले नसते.
बर बाबा सॉरी सॉरी म्हणलं ना, हस बरं आता, चल प्रेमानं हस.
नाही हसायचं.
अगं लोक तुला हसताना बघायला तरच ते अगं, आणि तू अशी रडती येड्यावर. मला कमेंट काय आली माहिती, दादा तुम्ही पहिल्यासारखं Video काढा हसून खेळून.
हा
हा म्हणून तर मी प्रयत्न करतोय बदलण्याचा आणि तुम्हाला असं रडते का?
अहो तुम्ही मला बदलण्याचा प्रयत्न करताना आणि त्यातनं तुम्ही बदलता.
हा,
मी नाही असं.
लोकांना तुला सांगा मी पूजा, थांब की ऐक की, लोकांना कधी तुला सांगतो आता काही लोकांचं असं असतं की लोकांना चांगलं झालेलं कधीच कुणाला पटत नसतं, बघवत पण नसतं.
थांबा तुम्हाला सांगू का मी, ती मला माहिती आहे.
काय लोकांना जेवढं येडा तुम्ही किती वागताय काय, तुम्ही काय बना किती आहे, तुमच्या आयुष्यात किती धिंगाणा, आयुष्यात किती राडा चाललाय, ही चांगलं आवडतं फक्त.
तू काय हा किती वाटवत ती बघायला आवड. हा ती मला माहिती
तुम्ही कितीही चांगलं काय करा पण शेजारी पाजाऱ्याला आपलं कुणाला काय फरक पडत नसतो.
माहिती माहिती मला लोक तमाशा बघायला बसलेले असतील. पण मला काय वाटतं माहिती का, मला असं वाटलं की ह्या लग्न झाल्यापासून आता कुठं आपण तुम्ही म्हणजे मला पाहिजे तसं राहायला लागलाय, मला आवडल तसं. ह्या 8 दिवस आहे ना मला एवढे भारी वाटले ना की असं वाटलं की
मग झाले, मी कुठं काय रॉंग वागलोच का?
पण मला हे का,
पण एक ती गोष्ट चुकली माझी, मी झाले विषय ती बोललो नाही ग मी, तीनदा म्हणतोय तुला पूजा, मी बदललोय आता सगळ्या गोष्टी.
आणि तुम्ही त्याच्यावरनं मला किती बोलला. हा मग बदललाय ना, मग तुम्ही काय म्हणलेला, तुला जे आवडत नाही ते मी करणार नाही.
हा हा, मग प्रत्येक गोष्टीला तो परतच्या बारीनं पण असंच वागणार तू.
मग मी तुम्हाला फक्त परतच्या बारे नाही, मी तुम्हाला फक्त काय सांगितलेलं ह्याच्या आधी पण बोलताना, मला ते 2 सीन आवडले नव्हते.
हा,
मग मुद्दा मला काय वाटलं की जी मी सांगितलंय की नवऱ्याला हा माझं मी मला हे,
पण माझ्या ध्यानात नव्हतं, तुझ्या शपथ माझ्या ध्यानात नव्हतं.
मग काय लक्षात राहतं हो तुमच्या?
तू फक्त राहते माझ्या ध्यानात. तू
तुमच्या त्या दिवशी तुम्ही मला बोललेलं ती पण विसरला का तुम्ही?
काय
मग काय राहू दे, काय लक्षात राहतं ती सांगा. अहो, आपल्या बायकोला आपण जी शब्द देतो ना ती शब्द तर निदान लक्षात ठेवायचे असतात.
बर, उद्याला बालाजीला जायचंय, रड नको, हसत खेळ जायचं असतं, देवाच्या देवाला चालू होते आपण.
हसत खेळतच जायचंय, मला नाही रडत जायचं, पण मला वाईट वाटलं मी त्या हा?
मग मग हाच बरं आता
गॅस बारीक कर गं. चांगले पाणी खाली पडायला लागलं.
काय झालं?
गॅस चालू करतो भाजी दे.
कसला आज आता 2 दिवस आम्ही नाही करमल का तुला?
आता काय करायचं?
आ?
तू केलाय ना? अरे कर म्हणते, आता काय करायचं? देवाला तर जाऊन या की, काय करायचं?